विजेचा शॉक लागून मृत पावलेल्यांच्या कुटुंबियांचे विरोधी पक्षनेते वडेट्टीवारांकडून सांत्वन. वन्य प्राण्यांपासून शेतपिकांचे संरक्षण व्हावे यासाठी शेताच्या बांधावर तार लावत असताना अचानकपणे त्या तारांमध्ये विद्युत प्रवाह निर्माण होऊन 4 जणांना आपला जीव गमवावे लागल्याची घटना ब्रह्मपुरी तालुक्यातील गणेशपूर येथील शेत शिवारात घडली. याची माहिती मिळताच राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी गणेशपूर व चिचखेडा येथे सदर मृतकांच्या घरी भेट देत कुटुंबियांचे सांत्वन करत आर्थिक मदत केली. कधी अस्मानी संकट तर कधी वन्य प्राण्यांचे हल्ले यातून जीविताचा धोका पत्करून शेती व्यवसाय करणाऱ्यांना वन्य प्राण्यांकडून शेतपिकांची नासधूस करून हैराण करून सोडल्याने ब्रह्मपुरी तालुक्यातील शेतकरी वर्ग प्रचंड चिंतेत आहे. अशातच वन्यप्राण्यांच्या हल्ल्यातून शेतपिकांना वाचविण्यासाठी ब्रह्मपुरी तालुक्यातील गणेशपूर येथील प्रकाश राऊत, नानाजी राऊत शेतकऱ्यांनी आपल्या शेताच्या बांधावर तार लावण्याचे ठरविले. यासाठी त्यांनी गावातील युवराज डोंगरे व शेजारच्या चिचखेडा येथील पुंडलिक मानकर या रोजदारांना कामावर बोलविले. शेताच्या बांधावर तार लावण्याचे काम सुरू असताना नियतीने घात केला. यात प्रकाश राऊत, नानाजी राऊत, युवराज डोंगरे व पुंडलिक मानकर या चौघांचा अनावधानाने मृत्यू झाला, तर एकाला गंभीर दुखापत झाली. राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार तालुका दौऱ्यावर असताना त्यांनी घडलेल्या घटनेची माहिती घेत मृतकांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले व आर्थिक मदत देत इतरही शासन योजनेचा लाभ मिळवून देणार अशी ग्वाही दिली.